नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरीच तयार केलेली वांग्याची रोपे आपल्या बागेत लावूया. वांग्याची रोपे घरी तयार करण्यासाठी बी कसं तयार करायचं याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही अवश्य पहा. वांग्याचं बी तयार करण्यासाठी हे माझ्या बागेतीलच झाडावर पिकलेली वांगे मी काढली आहेत. वांगे पूर्ण पिकले म्हणजे त्यातील बिया परिपक्व होतात आणि त्यांची रुजवणसुद्धा चांगल्या प्रकारे होते. या बिया मी वाळवून पुन्हा त्यांची रोपे तयार करण्यासाठी बागेत टाकल्या, तर अशा प्रकारे ही रोपे उगवून आली आहेत. या बिया जरा जास्तच दाट टाकल्या गेल्या, त्यामुळे रोपे अतिशय दाट आली. खरं म्हणलं तर या बिया थोड्याशा विरळ टाकायला पाहिजे होत्या, पण माझ्याकडून चुकून एकदम दाट टाकल्या गेल्या. आता ही रोपे अशा प्रकारे उगवलेली आहेत. जी मोठी रोपे आहेत ती आपण काढून घेऊया आणि बागेत लावूया. ही रोपे काढताना अतिशय हळुवारपणे काढणे आवश्यक आहे, कारण एक रोप आपण उपटायला गेलं की पुंजकाचे पुंजका उपटला जातो, म्हणून अतिशय काळजीपूर्वक रोपे काढणे आवश्यक आहे. आणि रोपे काढताना मुळांना थोडीशी माती असणे आवश्यक आहे, म्हणजेच रोपे मातीत लावल्यावर पटकन रुजतात. आता मी ही रोपे काढून घेत आहे. मोठी मोठी रोपे आहेत तीच मी काढत आहे आणि जी लहान रोपे आहेत ती थोडी मोठी झाल्यावर काढणार आहे. सध्या जवळजवळ 10-12 रोपे मी काढून घेत आहे. अशा प्रकारे अतिशय हळुवारपणे मी ही रोपे मातीसहित काढलेली आहेत. आता ही रोपे आपण बागेतील मातीत लावूया. काढलेली रोपे या ठिकाणी मी लावणार आहे. पावसामुळे बागेत सर्वत्र गवत उगवलेलं होतं, बरंचसं गवत मी काढलेलं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी पुन्हा नव्याने गवत आलेलं आहे. खुरप्याच्या साहाय्याने रोपे लावण्यासाठी माती मी एकसारखी करून घेत आहे. माती किती ओली आहे पहा, खुरपंसुद्धा या मातीमध्ये जात नाही. माती एकसारखी केल्यानंतर एका ठिकाणी 2 वांग्याची रोपे मी मुद्दाम लावणार आहे, कारण एक रोप जर नाही आलं तर दुसरं तरी नक्कीच रुजेल. रोप लावल्यानंतर हाताच्या साहाय्याने माती या रोपाच्या मुळाशी घट्ट दाबायची, म्हणजे रोपांना बळ येतं आणि रोप पटकन रुजतं. अशा प्रकारे मी सर्व रोपे लावून घेतलेली आहे. 2 महिन्यानंतर या रोपांना भरपूर वांगे लागतील, त्यांचे अपडेट्स तर मी नक्कीच देईन. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.